आज आहे श्रावणातला सगळ्यात शेवट सण बैलपोळा. देवपूजा केलेली आहे, मस्त देवपूजा केलेली आहे. इकडं छत्रपती संभाजी महाराजांची पूजा पण केलेली आहे. आज पाडवा आपले हे असल्यामुळं, नाही सॉरी, बैलपोळा असल्यामुळे श्रावणातला सगळ्यात शेवट सण. इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचे बसलेले आहेत मस्त. इकडं तिरंगा, राष्ट्राची शान.
हम्म हम्म.
ही बैलजोडी आणली, अशी पूजा केली आज, पूजा बिजा मांडली आज बैलपोळा असल्यामुळे. हां,
बरे आमची कशी बसली जेवायला.
आमची परी बसली जेवायला. परी स्वरा जेवण करते.
या म्हणा जेवायला.
या जेवायला म्हणा. काय केलं जेवायला? आणि काय जेवायला काय काय केलंय? हां, श्रीखंड नाही का?
चपाती,
श्रीखंड नाही? श्रीखंड केलाय का?
भाजी.
हां, इकडं बघ अक्षर आमची. हां, जेवायला या म्हणा.
या म्हणा जेवायला या म्हणा. तरी म्हण ना.
म्हण कसं जेवण कसं झालंय?
एक नंबर.
इकडं बघ, मम्मीने जेवण कसं केलंय? जेवण कसं केलंय मम्मीनं?
असं कर.
इकडं बघ की, इकडं बघून सांग हो.
असं म्हण.
इकडं जेवायला या म्हणो, यावं लागते म्हणो. हॉटेल परी. हां हां, या जेवायला. बैलपोळ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा.